खरं पाहिलं तर 2014ला जेव्हा मोदीजींचं सरकार स्थापन झालं आणि सरकार स्थापन झाल्यानंतर ते 2025पर्यंत मागील 11 वर्षामध्ये काय काय झालं याच्या ही जी काही विकासाची गंगा आहे ती विकासाची गंगा आपल्याला प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा संकल्प से सिद्धी हा उपक्रम हा आपल्याला केंद्राने प्रत्येक राज्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यासाठी, प्रत्येक मंडलासाठी आणि मंडलांनी प्रत्येक बूथपर्यंत नेण्याचं काम हे आपल्याला भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला सर्वांना करायचं आहे. आणि ते करत असताना मोदीजींनी मागील 11 वर्षामध्ये काय काय केलं हे आपल्याला तोंडपाठ असलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटलं की हे आपल्याला ज्ञात असणं गरजेचं आहे. मग आपण जर पाहिलं तर मुद्रा लोन असेल, महिलांसाठीचं लोन असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, अशा अनेक योजना आहेत. मग त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं मेक इन india असेल किंवा आपण सर्वांचा जो जिव्हाळ्याचा विषय होता तो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शेतकऱ्यांचा, आणि शेतकऱ्यांसाठी मग जी काही सौरघर योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल किंवा शेतकऱ्यांना मदत असेल, अनुदान असेल, अशा अनेक योजना ह्या मागील 11 वर्षामध्ये मोदीजींनी आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने ह्या केलेल्या आहेत. त्या आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आता आपल्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला करायचं आहे. आपण मागील 4 वर्षामध्ये पाहिलं की 2019 ते 24मध्ये मग मोदीजींचं सरकार असेल, मागील 2.5 वर्षामध्ये आपलं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार होतं. या दोघांच्या कार्यकालामध्ये ज्या ज्या योजना या केंद्राच्या आणि राज्याच्या आहेत त्या आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे. आणि त्याचीच प्रचिती म्हणून आपण जर पाहिलं तर लोकसभेमध्ये काही प्रमाणात आपल्याला अपयश आलं, पण विधानसभेमध्ये 100% आपल्याला यश का आलं तर आपण ह्या सगळ्या योजना ह्या जनतेपर्यंत पोहोचू शकलो. आणि त्याच पद्धतीने आता येणाऱ्या आपल्या महानगरपालिका आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, या निवडणुका जर आपल्याला जिंकायच्या असतील तर आपण केलेली कामं जी काही केंद्राने केलेले कामं आहेत, राज्यांनी केलेली कामं आहेत किंवा ज्या ज्या योजना आहेत त्या योजना आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि ते पोहोचवण्याचं काम हे आपण करायचं आहे. आपण मागील 11 वर्षामध्ये पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीची ज्या ज्या राज्यामध्ये सत्ता नव्हती त्या ठिकाणी सुद्धा मोदीजींनी विकास केलेला आहे. मोदीजी असतील, गडकरी साहेब असतील किंवा आता महाराष्ट्राचंच घ्यायचं म्हटलं तर आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं, परवा दिवशीचा तर दिवस एक सुवर्ण दिवस होता की आज पाहिलं काश्मीरमध्ये चिनाब नदीवर जो काही पूल बांधण्यात आला त्याचबरोबर आपले लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे गडचिरोलीमध्ये दहशतवाद म्हणजे जे अतिरेकी होते, दहशतवाद माजवायचे, जे त्यांनी स्वतःने आत्मसमर्पण केलं होतं, अशा ठिकाणी सामुदायिक विवाहामध्ये ते सहभागी झालेले होते. म्हणजे दोन ठिकाणी दोन लोक आपली तळागाळापर्यंत जाऊन जनतेचं काम करत आहेत आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं ब्रीद आहे ते ब्रीद त्याच्याप्रमाणेच ते काम करतात, त्याप्रमाणेच आपण सर्व कार्यकर्त्यांनी या पुढील काळामध्ये काम केलं पाहिजे. येणारी इलेक्शन आपल्याला जिंकायचे आहे, कारण आत्ता कालच कोर्टाने आणि महाराष्ट्र शासनाने आदेश दिलेले आहेत, प्रभाग रचना करण्याची तयारी चालू झालेली आहे. त्यानुसार आपण सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचून ज्या पद्धतीने 2017मध्ये स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप असतील, आमदार महेश लांडगे असतील आणि आपण सर्व कार्यकर्ते यांच्या जोरावर ज्या पद्धतीने आपण महापालिकेमध्ये सत्ता काबीज केली होती, ती सत्ता परत टिकवण्याची मोठी जबाबदारी ही आता आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर आलेली आहे. आणि ते जर आपल्याला पार पाडायचे असेल तर 11 वर्षाचा हा जो सेवाकाल झालेला आहे तो सेवाकाल जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण जर केलं तर निश्चितच आपल्याला ते यश मिळून जाईल. आणि ते यश मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी येणाऱ्या या काळामध्ये आपण जनतेपर्यंत पोहोचावं आणि संकल्प से सिद्धी हा उपक्रम हा घरोघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करावं अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.